आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील जनसेवा कार्यालय येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. दीपक फर्टिलायझरचे एच आर हेड माननीय सौ जयश्री काटकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी त्यांच्या नॅशनल सायकलिंग कोच अमृत सिंग, कोकण म्हाडा माननीय सभापती बाळासाहेब पाटील, माननीय विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, जयंत पगडे, अनिल भगत, तेजस कानपिळे, सौ सुरेखा मोहकर, सौ प्रीती जॉर्ज, ज्येष्ठ पत्रकार विजय कडू, पत्रकार संजय कदम, चंद्रकांत शिर्के, उद्योजक मयुरेश किस्मतराव तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यातील देशभक्तीचा उत्साह, सामाजिक एकजूट आणि राष्ट्राभिमानाची भावना सर्वांच्या मनात नवी ऊर्जा निर्माण करणारी ठरला. या निमित्ताने अनेक मान्यवरांचा विशेष सत्कार करण्यात आला. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.